नमस्कार, मी शंभूराज खलाटे, प्रवक्ता, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, सातारा. खऱ्या अर्थानं आज जर तालुक्यातील काय स्थित्यंतरं जर आपण पाहिली तर आज त्या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या वतीनं काही नियुक्त्या झालेल्या आहेत, मी त्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो. दुसऱ्या बाजूला खऱ्या अर्थानं मी या जिल्ह्याचे नेते माजी मंत्री आदरणीय श्रीमंत रामराजे साहेबांना आवाहन करतो की महाराज साहेब, आपण एका बाजूला अजितदादांच्या पक्षाचं नेतृत्व करताय. खरं तर आमच्या पक्षामध्ये शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय संजीवराजे असतील, माजी आमदार दीपकराव चव्हाण साहेब असतील, रघुनाथराजे नाईक निंबाळकर असतील, हे सर्वच मंडळी काम करतायत. परंतु आता खरा हा संघर्षाचा काळ आहे आणि या काळामध्ये जसं पवारसाहेब वयाच्या 85व्या वर्षीसुद्धा कुठल्याही सीमा न बाळगता, कुठलीही तमा न बाळगता त्या ठिकाणी पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये कामाची सुरुवात ताकदीनं केलेली आहे. यश अपयश हे आहेच. खरं तर हा जो विधानसभेचा निकाल आहे तो जनतेलाही मान्य नाही. ज्या पक्षाचा एक खासदार त्या पक्षाचे 42 आमदार होतात, ज्या पक्षाचे 9 खासदार त्या पक्षाचे 132 आमदार होतात आणि आमच्या पक्षाचे 8 खासदार आणि आमचे आमदार 11 निवडून आलेले आहेत. उद्धव साहेबांच्या पक्षाची खासदारपणाची संख्या आपण बघा, काँग्रेसचीच बघा, तर ही परिस्थिती लोकांनाही मान्य नाही. खऱ्या अर्थानं आता हा जिल्हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे, सातारा हा क्रांतिकारकांची भूमी आहे आणि मी श्रीमंत रामराजे साहेबांना आव्हान करतो की महाराज साहेब, त्या आमदारकीवर लात मारा. एका बाजूला तुम्हाला त्या पक्षाचे वरिष्ठ नेते म्हणून अजितदादांनी संबोधायचं आणि दुसऱ्या बाजूला तुमच्या विरोधातली टीम सगळी सक्रिय करायची. त्यामुळं आपण जाणते आहातच. मी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा एक कार्यकर्ता आणि प्रवक्ता म्हणून असं आवाहन करतो की महाराज साहेब, त्या खुर्चीवर, त्या आमदारकीच्या लात मारा त्या ठिकाणी आणि आपण ताकदीनं या जिल्ह्यामध्ये शरदचंद्र पवार पक्ष आहे, पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली तुम्ही यापुढं या तालुक्यातला, ह्या जिल्ह्यातला संघर्षशील जो योद्धा आहे, जो युवक आहे, जो शेतकरी कष्टकरी आहे, निश्चितपणानं आपल्या पाठीशी उभं राहिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही याची मला खात्री आहे. आणि निश्चितपणानं उद्याच्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये आदरणीय शशिकांत शिंदे साहेब असतील, आदरणीय माजी मंत्री बाळासाहेब पाटील असतील, आदरणीय प्रभाकरजी गार्गे, प्रभाकरजी देशमुख साहेब असतील, वाईला सौ पिसाळताई असतील, ही सर्व मंडळी, पाटणला सत्यजित पाटणकर साहेब आहेत, ही सगळी मंडळी ताकदीनं त्या ठिकाणी कामाला लागलेली आहेत. आणि निश्चितपणानं महाराज साहेब ह्या सगळ्यांच्या हातात हात घालून जर आपण पुढे आला तर या जिल्ह्याची जिल्हा परिषद असेल, जिल्हा बँक असेल, इतरही संस्था असतील, पंचायत समिती असतील, निश्चितपणानं आपण खेचून आणण्याची क्षमता असलेले नेतृत्व आहे. तेवढे आपण मुरब्बी आणि अनुभवी आहात असं माझं मत आहे. आणि निश्चितपणानं उद्याच्या काळामध्ये शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी आमचा पक्ष सगळ्यात मोठा ताकदीचा पक्ष उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत उभारेल अशी मला आशा आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.